महेशकुमार नामदेवराव जाधव, सचिव, इंडियन मेडिकल असोसिएशन उदगीर शाखा तर्फे दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या कलकत्ता येथील RG medical car येथील वैद्यकीय महाविद्यालयात झालेल्या घाणेरड्या कृत्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी आज पूर्ण भारतभर इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने संप पुकारला आहे आणि बंद पुकारला आहे. या या घटनेने या देशातील महिला किंवा महिला डॉक्टर सुरक्षित नाही हे दाखवून दिलेलं आहे. या घटनेमध्ये ज्या नराधमांनी हे कृत्य केलेलं आहे त्या नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे, इव्हन त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि आमची जी भगिनी माता जिला ही क्रूरता तिच्यावर करण्यात आली आणि तिला ते सहन करावं लागलं, तर तिच्या पिढ्यांना, तिच्या नातेवाईकांना, तिच्या आईवडिलांना सुयोग्य असा न्याय भेटावा ही याचिका आम्ही आमच्या भारत सरकारकडे करण्यासाठी आज या ठिकाणी ही रॅली आयोजित केलेली आहे. या रॅलीमध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन आहे आणि आमच्या इंडियन मेडिकल असोसिएशनला बाकीच्या पॅथी आहेत, आयुर्वेदिक असतील, निमा, होमिओपॅथिक असतील, डेंटल असोसिएशन, IDA, या सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला, त्यांना अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे. त्याचबरोबर आमचे पॅराक्लिनिकल म्हणजे केमिस्ट आणि लॅबोरेटरीज ह्या सगळ्या लोकांनी स्वयंस्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. ही घटना फार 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 अतिशय दुःखदायी आहे, निंदनीय आहे. ही घटना परत परत घडू नये अशा दृष्टीने ह्या नराधमांना शिक्षा द्यावी, जेणेकरून दुसरा कुठला व्यक्ती ह्या कृत्य करण्यासाठी धजावू नये. आणि प्रत्येक मेडिकल कॉलेज असो किंवा कुठलेही हॉस्पिटल असो, त्या ठिकाणी महिला डॉक्टरांना सुरक्षित अशी एखादी रूम जी की टॉयलेट बाथरूम अटॅच असावी, तिथे कॅमेरेज असावेत आणि सुरक्षा कर्मी तिथे उपस्थित असावा, अशी मी शासनाला विनंती करतो. आणि ह्या आमच्या रॅलीचा, आमच्या ह्या निषेधाचा त्यांनी आदर करावा. धन्यवाद.
मी डॉक्टर प्रियंका राठोड, स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. आज आम्ही 9 ऑगस्ट 2024 रोजी RG car medical कॉलेजमध्ये जी घटना घडलेली आहे, second year PG chest medicine रेसिडेंटवर जो अमानुषपणे, क्रूरपणे बलात्कार करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे, त्याविरोधात आज आम्ही सर्व डॉक्टर संघटनांनी संप पुकारलेला आहे. आम्ही सर्व संघटना यामध्ये एकत्र आलेलो आहे. आमचा हाच हेतू आहे की महिलांना सुरक्षा मिळावी, पुन्हा अशी घटना होऊ नये. ही क्रूरपणे जी घटना घडलेली आहे, सरकारने त्यावर कडक कारवाई घ्यावी आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी, ही अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
मॅडम, आपण रॅली काढलेली आहे, त्याच्यामध्ये निषेध व्यक्त करताय. काय नेमकं घटना घडलेली आहे आणि काय सांगताय, काय मागणी आहे तुमची?
आता आपण सगळेजण ऐकतच आहोत की त्या विद्यार्थिनीची, डॉक्टर विद्यार्थिनीची, शिकाऊ डॉक्टर विद्यार्थिनीची जी निर्घृण हत्या झालेली आहे त्याबद्दल अशा घटना परत परत होऊ नये. आम्ही डॉक्टर जे रात्रंदिवस काम करतो, नाईट शिफ्ट पण असतात त्यामध्ये, तर त्यामध्ये सेफ्टीही व्हावी. मेडिकल कॉलेजेसमध्ये पूर्णतः त्या कॅम्पसमध्ये सेफ्टी व्हावी ही आमची मागणी आहे. तसेच अमानुषपणे जो खून झालेला आहे त्याची तात्काळपणे जी आहे व्यवस्थित जाच व्हावी व त्यांना गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी.
मी डॉक्टर शीतल नारायण जाधव, मी एका आयुर्वेदिक कॉलेजमध्ये प्राध्यापिका आहे. जर आमची स्त्री कामाच्या ठिकाणी सुरक्षित नसेल तर तिने जगायचं कसं? आम्ही एक सीट सिक्युअर करण्यासाठी रक्ताचं पाणी आटवतो आणि समाजसेवा करण्यासाठी आमचे 24x7 रात्रंदिवस आम्ही अहोरात्र देतो. तिथे आम्हाला माणूस न बघता एक स्त्री म्हणून बघणाऱ्या नराधमांना तुम्ही शिक्षा द्यावी ही आमची सरकारकडे मागणी आहे. आणि हा प्रश्न फक्त स्त्रियांचाच नसून किंवा फक्त डॉक्टरांचाच नसून हा सगळ्या समाजाचा प्रश्न आहे. तेव्हा मी सगळ्या समाजातली लोकांनाही आव्हान करते की त्यांनी आमच्याबरोबर जिद्दीने पुढाकार घ्यावा आणि ह्या अशा गुन्हेगाराला पारंपरिक पद्धतीने शिक्षा न होता ह्याच्यासाठी कायद्यामध्ये जी काही तडजोड करता येईल आणि त्याच्यामध्ये नवीन गॅझेट तयार करून अशा लोकांना तात्काळ शिक्षा व्हावी ह्यासाठी सरकारने प्रयत्न करावे अशी आम्ही नम्र विनंती करतो. आणि समजा ह्या विनंतीला मान नाही भेटला तर पुन्हा हे आंदोलन असंच चिघळत राहील आणि फक्त त्यात डॉक्टर राहणार नाही तर त्याच्यामध्ये सगळा समाज आणि सामाजिक स्त्रियांचा सहभाग होईल. धन्यवाद.
जलवार, उदगीर. काल परवा एक घटना झाली होती भाग्यश्री सुळेचं, त्या दिवशी पण असाच सगळा मोर्चा निघाला, पण त्याचा उपयोग काय?
की आज ही जी संपूर्ण देशामध्ये या स्त्री जाती सगळ्या अशा उफाळून पेटून उठलेल्या आहेत, जर स्त्री शिक्षित आहे, सुसंस्कृत आहे, तर ही निर्घृण हत्या जी आहे ही मानवतेला काळीमा फासणारी आहे. आणि अशी अमानुष जर हत्या होत असेल तर या स्त्रियांनी जगायचे कसे आणि आमच्या लेकरांना आम्ही शिकायला कसे पाठवू? हा स्त्रीचा अत्यंत मोठा, आणि ज्या देशामध्ये वंदे मातरम आणि भारत माता की जय आणि श्रीरामाचं अयोध्येचं मंदिर स्थापन झालेले आहे आणि देशाने भरपूर प्रगती केलेली आहे, मंगळयानावर देश गेलेला आहे, परंतु काय फायदा की सुसंस्कृत आणि ही प्रगती होऊन जिथे एक स्त्री सुरक्षित राहू शकत नाही तर त्या देशाचा आणि त्या भारतीय संस्कृतीचा काय फायदा? आणि यासाठी अख्ख्या देशामध्ये जी काही ही देशव्यापी संघटना आज ही स्त्री ही पेटून उठलेली आहे आणि ही स्त्री अशीच पेटून उठणार की जोपर्यंत या गुन्ह्याला शिक्षा मिळणार नाही तोपर्यंत की पुन्हा हे असे भीषण कृत्य करण्याची कुणाची अशी ताकद एखाद्या व्यक्तीची, पुरुषाची झाली नाही पाहिजे. यासाठी सरकारला असे निवेदन आहे की या स्त्री जातीचा, स्त्रीचा विचार करावा आणि यासाठी जोपर्यंत हा न्याय आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांतपणे बसणार नाही.